आता मी चालले 16 सोमवारच्या उद्यापनाला. तर
हॅलो
तू येतच का नाही पटकन? यायचं का नाही तुला?
अरे त्याला फोन ना लाग.
हो का? बघ राजू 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 या इकडं. मामी तुला आई आहे ना येडू. मावशी, पप्पी मावशी, ही मंदा मावशी आणि मम्मी.
माझी.
तर आवडतो ना आपण डॉग फिल्टर मध्ये काढू.
आता बघू डॉग फिल्टर लावल्यावर.
OMG, कोणाचा तरी फेवरेट फिल्टर आहे.
हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. यार गाईज, सुरुवात केली का यांची बंकच चालू. यार गाईज, सुरुवात केली का यांची बंकच चालू. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चालले 16 सोमवारच्या उद्यापनाला. तर माझ्या मैत्रिणीने 16 सोमवारचे उपवास केलेले त्याला घेऊन. तर माझी तयारी झाली. आता मी मस्त आद्याची तयारी करते आणि आम्ही आता निघतो. जास्त लांब नाही, फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर जायचे आम्हाला. सो चला तुम्हाला तिकडे गेल्यावरच मी दाखवते आणि कशी रेडी झाले मी ते पण सांगा.
एक पाडले इथं.
सो भेटते तुम्हाला तिकडे गेल्यावरच.
ओय. हे बघ, हे बघ इथे.
तू येतच का नाही पटकन? यायचं का नाही तुला?
अरे त्याला फोन ना लाग घरी गेल्यानंतर. जर तो ना आला ना जेवतपर्यंत तुम्ही, तर मग घरी गेल्यावर करा ऑनलाईन.
पडशील तिकडे, पडशील. तुला यायचे का नाही? कधी जाऊ तुला टाकून? ए, हिला न्यायची का नाही पण? हिला न्यायची का नाही? चल ना पोरी पटकन चल. सायकल जायचा टाइम आहे का आता? शंभू शंकरची पूजा आहे, शंभू शंकरची पूजा आहे बच्चा. आपण जाऊ पूजेला, चल पटकन, चल पटकन शंभू शंकरच्या पूजेला जाऊ आपण, पाया पडायला बाप्पाच्या. चल पटकन, मामांची मम्मी येणार आहे, डॅडू येणार आहे मामांचा. चल पटकन, चला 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 या, चला चल. परत टिकी पाडली का तुम्ही? मस्त, व्हेरी गुड. झोपला बच्चा? झोपू दे का बच्चा? झोपाले तुला? झोपाले झोपाले का?
येऊ दे, येईल चल. सहज येईल तिकडे मार जाईल चल.
आलो. हो, बरी आहे तू? बरं आहे ना? येणार आहे ना आमच्या घरी? हो का?
माझी भाजी ना.
बघ, राहू दे, राहू दे, राहू दे. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ती तिला निमित्तच लागतं रडायला. रडकी आहे पक्की. काय नाही, काय नाही गे, काय नाही, काय नाही. तिला झोपलेली ना गाडी देताना म्हणजे मूड नाही.
तर तुला खाऊ देते, खाऊ दे बाबा.
रडकी आहे बाकी ती, रडकी एक नंबरची. काय ना, अशीच तिचा मूड नाही, झोपलेली ना ती. काय आई? या इकडं.
मामी तुला
आई आहे ना येडू. ही आमची एक मावशी, पपी मावशी, ही मंदा मावशी आणि ही मम्मी, ही दिशा, ही आमची आई,
नोकरी आहे.
ही माझी मैत्रीण पौर्णिमा आणि ही दर्शना. हिचा बघ काय चालले. चल, येतं ना जेवायला तू? जेवायला येतस ना?
तो फोटो पाठवत नाही कधी दादा.
जेवायला येतस ना? चल जेवायला आपण, चल. बुबा मांडी घालून बस बच्चा, बच्चा मांडी घालून बस, मांडी घालून.
योगे योवान बोला. अरे असं कसं लावते ये.
तुझी भाषा शिकल.
माझी.
बाबा ते सकाळपासून त्या गोगल्यानी नाही चालली.
ए करिश्मा, चाललो, चल जाऊया. तो पोरे गेले घरी.
सगळ्याच चालल्या मामाला लढायला लागलं.
डोका दुखायला लागला माझा. तिचा डोका दुखायला लागला.
सुमा गेली का? सुमा
गेली तुम्ही बाई, नंतर गेली. आईला मला बोलली पण ना मग गेली.
बनव चल.
ए बुबू कोण आहे? दादा आहे?
फोन बी न्यावा इसराल.
मामा आहे? मामा
काय ते मारतच आहे मला.
नाही आणि तिचा फोन तिकडे तिकडे पडलेला आहे.
मारताय का?
मग काय माहित.
का रे बच्चा, त्या मानार का नसेल ना दादा का ती दादा सोबत खेळते तू?
ए मामी गेली.
गेली ही बेबो आहे ना घरी, मग मम्मी पण लवकर आले असं म्हणतो वाटतं.
अरे वा, लाव घे मार. हा हा, व्हेरी गुड. योगे यो हाय.
मला बनवलं का माझ्यासाठी? <laughs> Thank you my baby. तर गाईज तुम्ही बघू शकता माझ्या बच्च्याने माझ्यासाठी कशी बिल्डिंग बनवली. Thank you माय बच्चा. Who's there? Bubu is there. Who's there?
mummy नाही, मम्मी निघतय.
तर आवडतो ना, आपण डॉग फिल्टर मध्ये काढू.
आता बघू डॉग फिल्टर लावलं.
ओ कोण आहे?
किती भाव खाते बघ.
कोण आहे हा क्यूट डॉग? बुबा आहे, बुबा आहे, ही बुबा आहे. किती क्यूट दिसते है ना? मस्त दिसते ना? Cute cute.
हा.
What is your name?
What's your name बच्चा?
Say what's your full name? बोल.
सगळं सांगाल फक्त मोड मध्ये असल्यावर, नाही तुला काहीच सांगणार नाही.
OMG, कोणाचा तरी फेवरेट फिल्टर आहे.
रसिका सेम आहे. या साडीवर झोपणार आता. काय बाई, काय बोल? आऊ झाले, काय झाले बघू दे मला.
अजून कुठला फिल्टर आवडतो बुबाला?
ए दीदींच्या घरी जात का?
बुबा आमच्या घरी येते, खूप सारे चॉकलेट्स आहेत.
ए तू फोन दे हिला ग, हिला फोन दे हा तुझा दीदी तुमच्या घरी दिवसभर राहील.
हा फोन पण देईन, चॉकलेट्स आहेत, आईस्क्रीम्स आहेत. आमच्या इथे केक भेटतो. मॉलमध्ये पण नेईन बच्चा पार्टीमध्ये तुला खेळायला. येते का तू वाशीला? नाही.
खाऊसाठी कोणा पण कोणाच्या पण पाठव खाऊसाठी काय पण.
चल, तुला पॅनकेक्स आवडतात का? नाही? आईस्क्रीम?
केक, वॅफल, दाल भात. दाल भात आवडतो? नाही. चिकन नाही. मग काय आवडतो? पॅटीस, चॉकलेट्स. चॉकलेट्स नाही आवडत तुला? माझ्याकडे खूप सारे डेअरी मिल्क आहे, किटकॅट आहे, पर्क आहे, खूप सारे चॉकलेट्स आहेत.
प्रसाद खायला म्हणजे भेटला आम्हाला सगळा. ए बुब्बा, मांडी घालून बस. तर गाईज बुबूचे दात दुखतात तरी पण बुबूला गोळी खायची आता. खा गोळी आणि उद्या इंजेक्शन घे. हा ठीक आहे. उद्या डॉक्टर अंकलकडे गेलो ना आपण, काही इंजेक्शन घे, चालेल? घेशील का? बोल, घेशील का? हिला इंजेक्शन द्यायला सांगू आपण. तिकडे पण चॉकलेट मागत होती, गुलाबजामुन पण खाला थोडाफार. मला चॉकलेटच पाहिजे बोलते. कोणी दिला तुला हा खेळणा? कोणी दिला तुला?
कोणी दिला मम्मा?
कोणी दिला? दादाने?
मम्मा लाव ना.
नाही लागणार तो आता, कसं लागेल? चला गाईज, पोहोचलो आम्ही घरी.
बाबा, काय आणले तुम्ही मला?
काय आणले जीवात तुला? फोडून देऊ नका अजिबात, तिची आयडिया माहिती मला.
मला चॉकलेट आणली दिली.
नाही तिला, ती आता तुला फोडून द्यायला लागेल तुम्हाला आणि स्वतः खाईल.
मग कोणला आणले?
कधीपासून चॉकलेट फोडायला लागते मला. अगं ते दात दुखतात, नको.
मला दिले ना?
चल ये, चल ये, चल चल चल.
मला दिले. तुझा तू झोप जा आता, गुड नाईट.
येणारच नाही. हा
हा ठीक आहे, मी खाईन नंतर.
<laughs> तिला नाही फोडायचं, तिला नंतर खायचे. तर गाईज तुम्ही बघू शकता बुबूची आयडिया. चला
ए बाय, छोटी दीदी वरडते तुला. छोटी दीदी बोलत आहे बघ.
चल ये. छोटीने कॉल केले बघ.
ए.
16 समोरचा प्रसाद आहे, तर तुम्ही सगळ्यांना वाटते आता. हा बघ तुला काय ऑर्डर केलाय मी बच्चाला माझ्या. बोबो दीदीला देऊ का? बोल, बेबो दीदीला देऊ का जॅकेट? नको. हे बघ, हा बघ टॉप किती मस्त आहे, किती क्यूट आहे. हा एक टॉप पिंक कलरचा. ही आणि ही पॅन्ट कोणाला देऊ मग? देऊ ही पॅन्ट?
तर गाईज बुबुला एक कपडे नको तिचे. कोणाला पाहिजे असेल तर मला DM करा, मला सांगा. कोणाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला पाठवून देते सगळं. हा जॅकेट, ही पॅन्ट.